काय रे आप्पा, नवीन गाडी घेतली का काय?
यात आमचं असंच चालू आहे, आठवड्याला नवीन गाड्या घेतो आम्ही, किंग माणसं ना.
अरे आप्पा, मग पेड तरी देखाला मला.
अरे नील, गाडी घेतलेला आता झालं पाच महिने, तुझ्यासाठी स्पेशल काजू कतली मागू का?
ना नका आप्पा, नका आपण नका आपण नका.
नाही, असू दे, मागवतो मागवतो तो असू दे, मागवतो मागवतो.
अहो, राहू द्या, राहू द्या. मागवा चला.
अरे लय वाईट झाला, लय वाईट झाला.
काय वाईट झाला? काय झाला?
अरे नील, तुला काजू कतली मागवायची होती रे, पण माझ्या फोनचा रिचार्जच संपलाय आता काय.
आप्पा जाऊ दे त्याला काजू कतली, उद्या कधीतरी बघू. एक सांगा, गाडी रॉक घेतली का हप्ते हो?
अरे नील, या सांगतोय तू आम्हाला, आम्ही मर्सिडीज, बीएमडब्ल्यू, थार, फॉर्च्युनर या रॉक कॅश गाड्या घेणार आहे आणि तू शाहीनचा सांगतोय. आम्ही शाहीनी गाड्या दिवसाला दहा पण घेऊ. तुमच्या सारख्याला गरीब माणसाला काय जाई गाड्या, आम्ही किंग माणसा, किंग.
अहो विजय धुले कोण?
अहो हे काय आमचे आप्पा किंग आहे. होय, करताय का तुम्ही? मारताय म्हणजे डायरेक्ट.
अहो ई पाच महिन्याला ही गाडी घेतली, एकही हप्ता भराय ना, अशाच गाड्या घेतो ना. अजिबात ना आता याला गाडी सकट मी उचलून नेणार आहे.
有人。
तर तुझा आता हप्ता सगळं वसूल करतो.